आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
अखंड हरिनाम पारायण सप्ताहासाठी तरुणाईचा उत्साह मोठ्या प्रमाणात. साठ वर्षांची अखंड परंपरा आधी अबाधित ठेवत ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह यावर्षी सुद्धा पिंपळवाडे गावात मोठ्या जल्लोषात साजरा होत आहे. या अनुषंगाने पिंपळवाडे गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील श्रीराम मंदिरात ज्ञानेश्वरी वाचन दिनांक तेरा फेब्रुवारीपासून सुरू आहे. या सप्ताहाची सांगता दिनांक एकोणीस फेब्रुवारी शिवजन्म श शिवजन्म उत्सवाच्या दिवशी होणार आहे. यात निमित्ताने तब्बल सात दिवस महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन सेवा लाभत आहे. ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे वाचनासाठी व्यासपीठावर विश्वनाथ महाराज तळवाडेकर आहेत. तसेच पहाटे काकड आरती, सकाळी नऊ ते अकरा वाचन, परत दुपारी दोन ते चार वाजेपर्यंत वाचन, सायंकाळी पाच ते सात हरिपाठ. या हरिपाठाच्या प्रसंगी पिंपळवाडे व परिसरातील तरुणाईचा सहभाग लक्षणीय ठरत आहे. तसेच रात्री नऊ ते अकरा कीर्तनाचा कार्यक्रम होत आहे. पिंपळवाडे गावचे वैशिष्ट्य अखंड हरिनाम पारायण सप्ताहासाठी महिला व तरुण वर्गाचा सहभाग नित्याचाच आहे. याप्रसंगी श्रीराम मंदिर विद्युत रोषणाईने सजवण्यात आले आहे. ग्रंथराज ज्ञानेश्वरी वाचन करण्यासाठी दुपारी व सायंकाळी जेवणाची व्यवस्था गावातील दानशूर व्यक्तीकडून केली जात आहे. तसेच शेवटच्या दिवशी स समाप्तीच्या निमित्ताने यावर्षीच्या अन्नदानाचे कार्य शांताराम राजाराम भांबरे यांनी घेतले आहे. अखंड हरिनाम पारायण सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी गावातील भजनी मंडळ, तरुणाई, महिला, बाळगोपाळ मंडळी तसेच ज्येष्ठ व्यक्ती यांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. सह्याद्री न्यूजसाठी संदीप गांगुर्डे, पिंपळवाडे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.